रामकृष्ण हरी मंडळी, प्रत्येकाचे स्वप्न असते की आपले स्वतःचे एक घर असावे. त्यातले त्यात आज vishwakarma jayanti आहे. विश्वकर्मा हे पूर्ण जगाचे शिल्पकार आहेत असे म्हणतात, ज्यांनी द्वारिकेची निर्मिती केली, इंद्रप्रस्थची निर्मिती देखील केली आणि भगवंत श्रीराम यांच्या रथाची देखील निर्मिती केली. आपल्याला स्वतःच्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला त्यासाठी देवघरात एक पान ठेवायचे आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर एक सुपारी ठेवून त्या सुपारीचे विश्वकर्मा देवतेच्या रूपात पूजन करायचे आहे. आणि दर बुधवारी आपल्याला संकल्प करून 3 वेळेस विश्वकर्मा चालिसा वाचायची आहे असे म्हणतात. असे केल्याने आपल्या स्वप्नातील घर तयार होते. आणि प्रार्थना करायची आहे भगवंतासमोर की माझ्या स्वप्नातले वास्तू तयार होऊ देत आणि त्या वास्तूमध्ये मी आनंदाने राहावे. असं केल्याने तुमच्या स्वप्नातील घर हे 6 महिन्यात तयार होईल. उपाय केल्यानंतर अनुभव आल्यास कमेंटमध्ये शेअर करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी.